प्राप्त झालेली आहे. प्रथम 17व्या फेरीमध्ये मिळालेल्या मतांची उमेदवारनिहाय आकडेवारी जाहीर केली जाईल. त्यानंतर 17व्या फेरी अखेर त्या उमेदवारांना मिळालेले एकूण मतांची आकडेवारी जाहीर केली जाईल. 17व्या फेरीमध्ये उमेदवार निहाय मिळालेले मते खालीलप्रमाणे आहेत. आप्पा चिंदा केदारे 15 मते, डॉक्टर आहेर राहुल दौलतराव 3360 मते, शिरीषकुमार वसंतराव कोतवाल 1207 मते, गणेश रमेश निंबाळकर 4220 मते, सखाराम धोंडीराम राजनोर 26 मते, समाधान वसंत आहेर 13 मते, संतोष नामदेव केदारे 66 मते, केदारनाथ तानाजी आहेर 1798 मते, मंगला सतीश भंडारी 10 मते, शशिकांत भगवान सावकार 5 मते, शंकर कारभारी गायकवाड 14 मते, समाधान हिरामन खैरनार 19 मते, संजय ओंकार बागुल 6 मते, ज्ञानेश्वर कचरू पाचोरकर 25 मते, नोटा 18 मते असे एकूण 17व्या फेरीमध्ये 10,802 मते मोजलेले आहेत. 17व्या फेरी अखेर एकूण मिळालेले उमेदवारांना मते खालीलप्रमाणे आहेत. आप्पा चिंदा केदारे 450 मते, डॉक्टर आहेर राहुल दौलतराव 89,400 मते, शिरीषकुमार वसंतराव कोतवाल 18,600 मते, गणेश रमेश निंबाळकर 32,361 मते, सखाराम धोंडीराम राजनोर 232 मते, समाधान वसंत आहेर 650 मते, संतोष नामदेव केदारे 2059 मते, केदारनाथ तानाजी आहेर 41,646 मते, मंगला सतीश भंडारी 223 मते, शशिकांत भगवान सावकार 102 मते, शंकर कारभारी गायकवाड 259 मते, समाधान हिरामन खैरनार 399 मते, संजय ओंकार बागुल 263 मते, ज्ञानेश्वर कचरू पाचोरकर 425 मते, नोटा 354 मते. आतापर्यंत 17व्या फेरीअखेर मोजलेली एकूण मते आहेत 1,87,423. धन्यवाद.